नमस्कार, सौ पुष्पा भीमराज भालेराव. साईबाबाच्या कृपेने नगर परिषद यांचं आरक्षण पडलेलं आहे, तरी मी आमच्या महिलांना संधी मिळत आहे साठी आम्ही नगराध्यक्षासाठी उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. संधी मिळाल्याबद्दल मी नगराध्यक्षाची इच्छुक आहे. ही उमेदवारी करणार आहे. नगराध्यक्ष आवड आहे ना, सुजय दादा, आपले राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडूनच आम्ही सगळं त्यांचंच काम करीत आलो आतापर्यंत. माझे आजोबा सरपंच होते शिर्डीत सगळ्यात पहिले, त्याच्यामुळं आम्हाला सगळी माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या घरात भरपूर माणसं आहेत, 50-60 माणसाचं कुटुंब आहे आमचं. त्यासाठी मी नगराध्यक्षपदासाठी उभी राहत आहे. त्यांनी सगळं चांगलं व्हावं असं माझी इच्छा आहे. विखे पाटील, सुजय विखे पाटील केलेले आहे शिर्डीत सगळं रस्ते, नळ, सगळे सगळे सुविधा केलेली आहे शिर्डीतून. त्यांनी आम्हाला पण संधी द्यावी ही विनंती आम्ही पूर्ण करू. आम्हाला यांनी संधी द्यावी. मी नगराध्यक्षपदासाठी उभं राहण्याचा प्रयत्न करते. असं बघू ना, निवडून आलो ना तर मग राधाकृष्ण विखे पाटील आहे, डॉक्टर सुजय विखे पाटील आहे, आम्ही त्यांना बोलून काय राहिलेले कामं सगळे काय ते पार पाडू, त्यांना सांगून सगळं करू. तो संगीत आहे, गरीब सगळे असलेले, गरीब दुबळे असलेले कोणी, त्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. व्यक्तीने जर मला संधी दिलीच तर व्यसनमुक्त व गुन्हेगारी मुक्त करेल.
श्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गास्थ शिर्डीमध्ये नगर परिषदेची होऊ घातलेली निवडणूक पडलेली आहे. निवडणूक झाली, डिक्लेअर झालेली आहे. ह्या निवडणुकीला सामोरं जाताना महिला आरक्षण, नगराध्यक्ष महिला आरक्षण हे मागासवर्गीय समाजासाठी पडलेलं आहे. त्या संधीचं सोनं करून आम्ही ती उमेदवारी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्यामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या म्हणण्याप्रमाणे डॉक्टर राधाकृष्ण, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेप्रमाणे शिर्डीचा विकास झाला पाहिजे. शिर्डीचा विकास करत असताना त्यांनी भरपूर विकास झाला, काही राहिलेला थोडाफार विकास आहे, त्यांची ह्या माध्यमातून आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत, प्रयत्न करू, जेणेकरून शिर्डीकरांना याचा आनंद होईल. एक चांगला उमेदवार त्यांनी दिला म्हणून त्यांचा एक आनंद त्यांना भेटेल. आणि आमची एक प्रामाणिक इच्छा आहे का शिर्डीमध्ये जे दादांचं स्वप्न आहे, डॉक्टर सुजयदादांचं स्वप्न आहे, ते व्यसनमुक्त आणि गुन्हेगारी मुक्त, ही शिर्डीची फार मोठी समस्या आहे. हे त्याच्यामध्ये ह्या आणि डॉक्टर सुजय विखेंचं साहेबांचं हे मोठं फार स्वप्न आहे की हे मुक्त झालं पाहिजे. गुन्हेगारी हद्दपार केली, कशी कोणत्या पद्धतीने हद्दपार केली पाहिजे. आणि त्याची अजून व्यसन जे शिर्डी शहराला विळाखा घातला व्यसनाचा, तो विळख्यापासून कसं तरुण यातून बाहेर पडले पाहिजे, ते आपण प्रयत्न करीत आहोत. मी भीमराज पुंजाजी भालेराव, मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे कट्टर समर्थक असून मी भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी सरचिटणीस महाराष्ट्र राज्य या प्रमुख काम करत आहे. मी महाराष्ट्र राज्यभरात दौरे करत असताना लोकसभा असेल, विधानसभा असेल, पूर्ण साहेबांच्या माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे. आत्ता मध्यंतरी आम्ही लोकसभेला दादाच्या सूचनेवरून नगर दक्षिणमध्ये प्रचाराला गेलो, दादांचा प्रचार केला. त्याच्यानंतर आम्ही परत मध्यंतरीच्या काळात विधानसभा लागल्या, त्या विधानसभेला आम्ही समोर जात असताना साहेबांचा प्रचार एका दिल एका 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 जीवाने साहेबांचा प्रचार केलेला आहे. आम्ही मुळातच राधाकृष्ण विखे पाटील यांचे कट्टर समर्थक आहोत. आणि राहिला विषय असा आहे, संस्थांमध्ये जे विश्वस्त पद आहे, जे नगराध्यक्षाला जे विश्वस्त पद भेटतंय, ते प्रामुख्याने जे काही समस्या आहे, संस्थांच्या पण काही समस्या आहे, हॉस्पिटलच्या काही समस्या आहे, मंदिर परिसरामध्ये काही समस्या आहे, ते प्रामाणिकपणे काम करण्याची संधी भेटली तर ती एकदम त्याला कुठलीही तडजोड न करता त्याला आम्ही सामोरं जाऊ. माध्यमातून मला जे भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे अध्यक्ष पद जे दिलं ते साहेबांच्या माध्यमातून मला दिलं. आमचे आदरणीय मुकुंदजी कुलकर्णी असतील, आमचे अध्यक्ष, उद्योग सेलचे अध्यक्ष आहे प्रमोदजी वाकडूकर यांच्या माध्यमातून आम्ही जे महाराष्ट्रभर काम केले, शिर्डीमध्ये पहिलं सगळ्यात मोठं अधिवेशन भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीच्या वतीने मी स्वतः एकदम परिपूर्ण केले आहे. कर्मा योजना साहेब माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जी उत्तर महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मा योजना, जे मोदी साहेबांनी सांगितलं आम्हाला की विश्वकर्मा योजना ही पूर्ण देशात राबवायची आहे, तर आम्ही ती त्यांच्या माध्यमातून, आमचे आदरणीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असेल, माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही ती योजना लोक तळागाळापर्यंत पोहोचवली. जी भारतीय जनता पार्टीची विश्वकर्मा योजना असेल ती शिर्डीला सगळ्यात पहिले आम्ही उत्तर महाराष्ट्रात आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही ती खाली तळापर्यंत राबवली. याचा मला फार आनंद आहे. आणि मी जी बैठक घेतली, अधिवेशन घेतलं शिर्डीमध्ये उद्योग सेलचं, भारतीय जनता पार्टी उद्योग सेलचं जे अधिवेशन अजूनपर्यंत कोणी शिर्डीमध्ये घेतलेलं नव्हतं, ते शिर्डीचं परिपूर्ण आम्ही न्याय दिला. त्या त्या उद्योग सेलला आम्ही तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि 100% त्याला आम्ही यशस्वी झालो. आणि शिर्डीमध्ये आता नगराध्यक्ष पदाचे मागासवर्गीय आरक्षण पडलेलं आहे, महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यासाठी आमची महिला, आमची धर्मपत्नी सौ पुष्पा भीमराज भालेराव यांच्यासाठी आम्ही उमेदवारी पक्षाकडे मागित आहे. पक्षाने त्या उमेदवारीचा पूर्ण विचार करावा. आम्हाला याचा पक्षाने संधी दिलीच त्याचाच आम्ही सोनं करू. शिर्डीमध्ये राहिलेला जो विकास आहे, दादाचं स्वप्न आहे, थीम पार्कचं आहे, थीम पार्कचं आहे, संस्थांचा प्रलंबित प्रश्न आहे, त्या प्रश्नाला 100% न्याय देण्याचं काम करू. आणि ही संधी आम्हाला वाटतं आम्हाला भेटावं म्हणून पक्षाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्हाला भेटावं ही विनंती आहे पक्षाकडे. आम्ही जे पक्षाचा आम्ही आज पदाधिकारी आहे, त्या पदाचा आम्हाला आमची इच्छा आहे, आमच्या पदाला ती आमच्या याला ती संधी द्या नाही द्यावा साहेबांनी, डॉक्टर आमदार साहेबांनी ही संधी आम्हाला देण्यात यावी. जनता पार्टीचा एक कट्टर समर्थक आहे व पक्षात जे आदेश आम्हाला आले त्या आदेशाला पूर्णपणे पालन करण्याचे काम मी करीत आहे, करणार आहे. आता मध्यंतरीच्या काळात डॉक्टर सुजय विखे साहेबांनी सांगितलं का शिर्डीचा विकास कोणत्या पद्धतीने झाला पाहिजे, त्या विकासाला आम्ही त्यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून ज्यांनी तो त्यांनी तो आदेश केला त्या पद्धतीने आम्ही तो विकास करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यामध्ये आम्हाला जर संधी भेटली, पक्षाने जर संधी भेटली, साहेबांनी जर संधी दिली, त्या संधीचं आम्ही सोनच करू.
जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे त्याचा परिपक्व सोनं करण्याची संधी भेट द्यावा. सांगायचं तुम्हाला आनंद वाटतो, मला राजकारणाचा पुरा अभ्यास आहे. मी आज गेले 3 वर्ष या पदावर मी काम करतोय आणि एक प्रामाणिकपणे काम करत आहे. आज आमचे नेते आदरणीय नामदार साहेब विखे पाटील यांच्या आशीर्वादाने, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सांगण्यावरून, यांच्यामुळे आज जो शिर्डीचा जो विकास राहिलेला आहे, उद्या कुंभमेळा, आज 27ला कुंभमेळा लागतोय नाशिक शहरामध्ये कुंभमेळ्याचं एक, आणि त्या अनुषंगाने शिर्डीमध्ये फार मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. आणि त्या गर्दीला सामोरं जाताना आपण पार्किंग व्यवस्था असेल, शिर्डीमध्ये गैरसोय कुठं नाही होणार याची पूर्ण काळजी घेण्याचं काम आपण करू. आणि त्या रूपाने नगराध्यक्षपद जर भेटले आम्हाला संधी आमच्या कुटुंबाला, तर आम्ही त्याचं प्रामाणिकपणे संधी सोनं करू. खरोखर दादांनी जे सांगितलं का स्वच्छ चेहरा द्यायचा शिर्डी शहरासाठी, आणि त्या शहरामध्ये आम्ही आज 3 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहोत. त्या कामामध्ये कुठलाही स्वतःचे श्रेय घेतलं नाही आम्ही कधी. आम्ही फक्त एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही पुढं काम करीत गेलो. आता त्याचंच आम्हाला फळ आलेलं आहे की बाबाच्या कृपेने हे आरक्षण, महिला आरक्षण पडलेलं आहे. ते महिला आरक्षण आहे, मागासवर्गीय आरक्षण पडलेलं आहे आणि त्याची संधी साधून आम्हाला उमेदवारी करण्याची संधी मिळाली आहे. एवढी मोठी संधी आमच्या कुटुंबाला मिळाली त्याबद्दल खरं खूप आनंद झाला आहे. आणि ही संधी करण्याची एकदम आम्हाला सोनं त्या संधीचं कसं सोनं करता येईल का त्या दादांच्या रूपाने म्हणा, साहेबांच्या रूपाने म्हणा, का साईबाबांच्या रूपाने म्हणा, का ती या संधीचं कसं सोनं करता येईल ते तळागाळात राहिलेले प्रश्न आहे. फुटपाथाचा प्रश्न आहे सगळ्यात मोठा आज शिर्डीमध्ये फुटपाथाचा प्रश्न आहे, तो कसा सोडवता येईल. आणि हे साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून कसा हा प्रश्न सगळ्यात सोडवता येईल आपल्याला, तर याच्यावरती आपण जास्त भर देऊ आणि गोरगरीब जनतेला याचा न्याय कसा देता येईल तो न्याय देण्याचं काम आपण प्रयत्न प्रामाणिकपणे कमी करू. कृपेने आणि साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला ही नगराध्यक्ष पदाची संधी देण्यात यावी. संधी करण्याची, नगराध्यक्षपद भूषवण्याची, नगराध्यक्षपद राबवण्याची संधी जर मिळाली तर मायबाप जनतेचे प्रश्न आहे, ते प्रश्न एकदम प्रामाणिकपणे कुठल्याही जातीय रंग न देता का ज्यामुळे 5 वर्षे आपल्याला गाव चालवायचं आहे, या गावाला बरोबर घेऊन सगळ्यांना बरोबर, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपण ह्या गावांना एक संघाने, एका विचाराने कुठलेही प्रश्न कोणचे कोणाच्या मनात कसलेही कान कुटुत्ता न निर्माण होता आपण हे प्रश्न सोडू लोकांचे. आम्हाला जर संधी भेटली तर त्या माध्यमातून आपण हे 5 वर्ष कसं गावाला विकासाच्या दृष्टीने सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. जर साहेबांचा आदेश आला तर माझी पत्नी सौ पुष्पा भीमराज भालेराव हिला शिर्डीकरांची सेवा करण्याची संधी मिळेल, संधी करण्याची संधी द्यावी शिर्डीकरांनी. फार फार आम्ही शिर्डीकरांचे ऋणी आहो. जर संधी भेटली तर त्यांचे खूप खूप ऋणी राहू, त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे काम करण्याची करीत राहू.